आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
आपल्याला सोडून गेले. त्यांचे एक एकुलते एक चिरंजीव अक्षय आणि चार त्यांच्या मुली, त्यांचे जावई, सगळ्यांच्यावर दुःखाचा, त्यांच्या पत्नी यांच्यावर दुःखाचा अतिशय मोठा डोंगर कोसळलेला आहे. मी सुरुवातीलाच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काळाच्या आणि नियतीच्या पुढे आमचं कुणाचंच काही चालत नसतं. शेवटी बाकीच्यांना आधार देणं, त्यांना सावरणं, त्यांना पुन्हा त्याच्यातनं उभं करणं ही जबाबदारी आपली सगळ्यांची असते. आणि तशा पद्धतीनं मी सांत्वन सांत्वनपर भेट देण्याच्या करता आलेलो होतो. माझं त्यांच्याशी बोलणं झालं. अलीकडच्या काळामध्ये अक्षय देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. आम्ही सगळेजण महायुतीमधनं सरकार त्या ठिकाणी चालवतोय आणि सरपंचापासून अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली. आता बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून पण ते काम पाहत होते. परंतु एखादी गोष्ट तब्येतीमध्ये काही घडलं आणि त्याच्यातनं काळजी घेणे हे पण फार महत्वाचं असतं. जे काही ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं, त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की काळजी घ्या, कारण ज्या ठिकाणचं ते ऑपरेशन होतं तिथं काळजी फार घ्यावी लागते, तिथं फार दुर्लक्षित करून चालत नाही. आणि अचानक मला त्या दिवशी सकाळी संग्राम जगतापांचा फोन आला आणि त्याने त्या दवाखान्यात त्यांना नेलं होतं, त्या डॉक्टरांना पण त्यांनी फोन दिला. त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की दादा शिव शिवाजीराव नो मोर. म्हणजे तिथं दवाखान्यात यायच्या आधीच त्यांची प्राणज्योत मालवलेली होती, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि जे घडायला नको होतं ते घडलं, परंतु मध्ये अरुण काका सारखी व्यक्ती पण अचानक आपल्याला सोडून गेली. साधारण त्याच वयाचे शिवाजीराव पण आज आपल्यातून सोडून गेले. मोठी पोकळी अहिल्यानगरच्या या राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झालेली, कधी भरून न निघणारी अशा प्रकारचे. आणि शिवाजीरावांचा जनसंपर्क एवढा दांडगा होता, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सायकलवर ते फिरायचे, लोकांना भेटायचे, मग मोटरसायकलवर, दुधाचा व्यवसाय, त्यावेळेस राजदूत गाडी होती, त्याच्यावर फिरायचे. त्याच्यानंतर थोडंसं राहणीमान सगळीकडचं बदललं, गाड्या आल्या चारचाकी, परंतु साधारण ॲव्हरेज तीनशे किलोमीटर रोज त्यांचा प्रवास असायचा आणि सतत लोकांच्या मध्ये त्यांचं बसणं उठणं असायचं आणि त्याच्यामुळं लोकसंपर्क त्यांचा खूप मोठा दांडगा होता. हे आम्ही पण अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून ज्यावेळेस आम्ही राजकीय वेगवेगळ्या मान्यवरांच्या संदर्भात चर्चा करतो त्यावेळेस अनेकदा ही गोष्ट कानावर देखील घालायची. अशा एक प्रसंग, पाका प्रसंग आमच्या कर्डिले कुटुंबियावर आणि त्यांच्या सगळ्या नातेवाईकांच्यावर ओढवलेला आहे आणि नेमका दुर्दैवाने दिवाळीसारख्या सणामध्ये ओढवलेला आहे. हे दुर्दैव आहे, पण त्याला सामोरं जाणं एवढा एकमेव आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय आहे. मी त्यांनाही सांगितलं की आम्ही सगळेजण ह्या एकंदरीत दुःखामध्ये त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर आहे, त्यांच्या सगळ्या परिवाराच्या बरोबर आहोत.
शिवाजीराव, ज्यावेळेस राजकारणात आले त्यावेळेस राजकीय परिस्थिती आणि आज जे काही बदल होत गेले, या सगळ्यांकडे तुम्ही कसं पाहता आणि जे नवीन किंवा घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नवीन युवकांनी चांगलं काम करावं. इथून पुढच्या काळामध्ये जर आपापल्या मतदारसंघात किंवा त्या परिसरात काम करायचं असेल तर पारदर्शकता ठेवणं, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता खऱ्या अर्थाने लक्ष घालणं आणि क्वालिटीचं काम करून दाखवणं, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि संपर्क फार ठेवावा लागतो. उगीचच निवडून कुणी आलं आणि दुर्लक्ष केलं, कारण मागच्या आमच्या काळातल्या पिढीचं कामकाजाची पद्धत वेगळी होती, अलीकडच्या काळातल्या पिढीच्या कामकाजाची पद्धत वेगळी आहे. काळानुरूप मतदारांचं मत देखील बदलत असतं. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता लोकांची अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि सोशल मीडियाने तर सगळं जगच व्यापलेलं आहे, हे पण आपल्याला नाकारता येत नाही. तेव्हा कुठं काय गेलं, कोण गेलं, कधी गेलं, काय बोललं, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या तत्परतेनं सगळीकडं समजतात. त्याच्यामुळे फार तोलून मापून शब्दाचा विचारपूर्वक बोलावं लागतं. बोलत असताना कुठल्याही घटकाला नाराज न करता शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं, त्या पद्धतीने काम करावं लागतं.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.